सर्व भीम रमाईच्या लेकरांना मंगल मैत्रीचा सविनय जय भीम, नमो बुद्धाय, जय जय रमाई. आपण सर्वजण भीम रमाईची जयंती साजरी करणारी लेकरच आहात ना? म्हणूनच मी माझ्या लेकरांना आज एक विनंती करायला आली आहे. बाळांनो, उद्या सात फेब्रुवारी म्हणजेच माझा जन्मदिवस. त्यागमूर्ती, कारुण्यमूर्ती, उपेक्षितांची आदर्श महामाता, प्रज्ञा सूर्याची सावली असणाऱ्या बोधिसत्व परमपूज्य विश्वरत्न भारतीय संविधान शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या सहचारिणी रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सत्ताविसावी जयंती आपण सर्वजण साजरी करताय. खरंच बाळांनो, हे पाहून खूप आनंद वाटतोय रे. पण बाळांनो, माझ्या साहेबांना तथागत गौतम बुद्ध यांची सर्वात मोठी व घराघरात जाणारी जयंती साजरी व्हावी अशी अपेक्षा होती. मात्र आज तुम्ही आमच्या जयंत्या साजऱ्या करताय. म्हणून ही जयंती वाचून, धम्माचे आचरण करून, नित्य नियमाने बुद्धविहारात जाऊन, भारतीय बौद्ध महासभेचे सभासद होऊन, राज्यकर्ती जमात बनून, तसेच हिंदू महार जन्म दाखल्यावरचा हा कलंक कायमचा संपुष्टात आणून, खऱ्या अर्थाने प्रबुद्ध बनून, केवळ बौद्ध बनून, भारतीय संविधान, भारतीय लोकशाही, भारतीय स्वातंत्र्य व समस्त भारतीयांचा सन्मान जपण्यासाठी नागवंशीय शौर्य हृदयात ठेवून, समता सैनिक दलाची काठी उशाशी ठेवून, विद्या विनयेन शोभते असं शिक्षण ग्रहण करून आपण जर ही जयंती साजरी कराल तर हेच खऱ्या अर्थाने एक चांगलं आव्हान, वंदन, पंचांग प्रणाम, अभिवादन ठरेल असे मला वाटते. म्हणून हीच विनंती आपणा सर्वांना, माझ्या लेकरांना मी त्यागमूर्ती कारुण्यमूर्ती माता रमाई करत आहे. मी प्रबोधनकार तथा रमाईकार डॉक्टर कुमारी वैभवी विलास कांबळे घारगावकर, लातूर. आत्तापर्यंत Mi Ramai Boltey या माझ्या एकपात्री एकांकिकेचे एकशे नव्वद प्रयोग पूर्ण केले व यापुढे विक्रमी दोनशे प्रयोग पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. म्हणून आपणा सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा ही आपणा सर्वांना विनंती करते. Mi Ramai Boltey या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व प्रयोगासाठी सत्याऐंशी त्र्याण्णव तीस त्र्याण्णव पंधरा या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधण्याचा प्रयत्न करा, हीच आपणा सर्वांना विनंती करते. व शेवटी आदर्श माता त्यागमूर्ती कारुण्यमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीच्या लाख लाख मंगलकामना देते व इथेच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय, जय जय रमाई. धन्यवाद.